नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला साक्षात लक्ष्मीचं रूप मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरात हिरवीगार तुळस असणं हे सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. पण जर तुमच्या घरातील तुळस अचानक सुकू लागली असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण वास्तुशास्त्रात याचे काही गंभीर संकेत देण्यात आले आहेत. वास्तुशास्त्रानुसार जर व्यवस्थित काळजी घेऊनही तुळस सुकत असेल तर याचा अर्थ तुमच्या कुटुंबाला कोणाची तरी वाईट नजर लागली आहे. सुकलेली तुळस घरात नकारात्मकतेचा प्रवेश झाल्याचं लक्षण मानलं जातं. एवढंच नाही तर अनेक जाणकारांच्या मते तुळस सुकणे हा पितृदोषाचा देखील संकेत असू शकतो. त्यामुळे घरातील आनंदावर विरजण पडू शकतं. अनेकदा आपण सुकलेली तुळस तशीच कुंडीत ठेवून देतो, पण लक्षात ठेवा, घरातील सुकलेली तुळस वेळीच काढून टाकली नाही तर तुम्हाला आर्थिक नुकसानीला सामोरे जाऊ लागू शकतं. कामात अडथळे येऊ शकतात. पण म्हणून ही तुळस कचऱ्यात फेकून देणं ही सर्वात मोठी चूक ठरेल. तुळशीचा अपमान करणं म्हणजे संकट ओढावून घेण्यासारखं आहे. मग या सुकलेल्या तुळशीचं करायचं तरी काय? वास्तुशास्त्रानुसार सुकलेली तुळस घराबाहेर काढून ती कापसामध्ये गुंडाळून ठेवावी. त्यानंतर त्यावर थोडं शुद्ध तूप टाकून देवघरात किंवा पवित्र ठिकाणी ती जाळून टाकावी. असं केल्याने घरातील नकारात्मकता जळून खाक होते आणि पुन्हा सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.